ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हाँ, अभी चेक नहीं किया होता तो, हम लोगों ने चेक नहीं किया होता तो.
हा, उद्यापासून विकायचं नाही इथं.
इधर समोसा बेचने का नहीं, ये तेरा दुकान बंद, सीधा घर पे निकलने का.
विकायचं नाही इथे. दिसला की तिथं मारेन तुला मी वरती, कळलं ना?
यहाँ पे बेचने का नहीं, समझ गया?
वरती दिसला की असा मारेल ना.
क्या
अरे बघा, आत्ताच केले बघ,
व्हिडिओ
ये देखो, ये देखो सड़ेला बटाटा
बघ हे. सडायला बदल हे देखो.
वड़ा समोसा बना के बेचते हो.
लाईट दे रे इथं, लाईट. हे देखो.
ये बघ,
व्हिडिओ व्हिडिओ निकाल, पूरा व्हिडिओ निकालो.
इकडे आण रे, हे बघ, दाखव जरा सगळं सडलेले बटाटे तुझ्या आईला याच्या.
हे बघ, हे बघ, पाणी निघतं. हे बघ, हे बघ,
तू उद्यापासून विकायचं नाही अशीच सांगतो.
हे बघ, हे बघा, दिसतं का?
हा, दिसलास ना वरती तर लातच घालेन तुला मी तिथल्या तिथे.
दिसलं का?
इसको खिला मार दो,
तू खा बरं, खातो का? खातो, खाऊन खा, घे घे, खा, खा ना.
आप नहीं, यहाँ पे बेचने का ही नहीं, बंद यहाँ पे.
अरे आप नहीं हो गए ना.
मोहने येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी गाळेगाव परिसरातील खोलीमध्ये समोसे तयार करून फेरीवर विक्रीसाठी देणाऱ्या व्यावसायिकाचा पर्दाफाश करत कार्यकर्त्यांनी विक्रेत्याला सडके बटाटे वापरून समोसे बनवण्यावरून जाब विचारला. तसेच त्याच तेलावर वारंवार समोसे तळले जात असल्याचा आणि अत्यंत घाणेरड्या वातावरणात व्यवसाय चालवण्याचा आरोप मनसे कार्यकर्त्यांनी केलाय. मनसे कार्यकर्त्यांनी केलेल्या पाहणीत हा समोसे विक्रीचा व्यवसाय एका लहानशा खोलीत सुरू असल्याचं निदर्शनास आलं. या ठिकाणी स्वच्छता राखली जात नव्हती आणि खाद्यपदार्थ बनवण्याची प्रक्रिया अतिशय अस्वच्छ वातावरणात सुरू होती, असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. या व्यतिरिक्त विक्रेत्यांकडे अन्न सुरक्षा आणि मानके कायद्यानुसार आवश्यक असलेले फूड लायसन्स तसेच खाद्यपदार्थ विक्रीचा परवाना नसल्याचंही समोर आलंय. शाखा अध्यक्ष विनोद पाटील आणि उपविभाग अध्यक्ष हरीश जावळे यांच्या मनसे कार्यकर्त्यांनी या गंभीर प्रकरणाची पोलखोल केली असून त्यांनी या सर्व गैरप्रकारांचे व्हिडिओ आणि फोटो पुरावे म्हणून सादर केलेत. कार्यकर्त्यांनी तात्काळ या विक्रेत्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे, जेणेकरून नागरिकांच्या आरोग्याशी खेळणं थांबेल. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांकडूनही या विक्रेत्याच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त होतीये. अन्न आणि औषध प्रशासन आता या प्रकरणी काय कारवाई करते याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. मनसेच्या या भूमिकेमुळे भेसळयुक्त आणि अस्वच्छ अन्न विक्री करणाऱ्या इतर व्यावसायिकांमध्ये नीतीचं वातावरण पसरलं असून मनसे कार्यकर्ते आक्रमक झालेत. यावेळी गोविंद परमार, हनी ठाकूर, दयानंद पुजारी, श्याम ठाकूर, अजय पवार, निलेश पाटील आणि इतर मनसैनिक पदाधिकारी उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. माझं नाव विनोद सुरेश पाटील, मी मनसे शाखा अध्यक्ष, गाळेगाव विभागाचा, प्रभाग क्रमांक 12. आमच्या प्रभागामध्ये समोसे विक्री करणारे आहेत, जे फेरीवाले घरोघरी जाऊन समोसे विकतात, ते व्यक्ती आम्हाला प्रभागामधील नागरिकांच्या कंप्लेंट आल्या की असे असे समोसे इथं तयार होतात, जरा तुम्ही येऊन त्यांच्यावरती कारवाई करा. तर आम्ही स्वतः जाऊन माझी टीम पूर्ण संपूर्ण सिंहगड शाखा आमची, आम्ही टीम आमची पूर्ण गेली आणि आम्ही तिथं जर डोळ्यांनी बघितलं, डोळ्यांनी बघितल्यानंतर आम्हाला आढळलं की समोसे पूर्णपणे बटाटे जे आहेत ते पूर्णपणे सडलेले आणि अशा ठिकाणी ठेवलेले, ते मुततात वगैरे अशा ठिकाणी घाण ठिकाणी त्यांनी ठेवलेले, अशा अवस्थेत ठेवलेले, ते बघून आमचा संताप झाला. आणि ही एकच टोळी नाहीये, ह्या एका रूममध्ये हे लोक 4-5 जण असतात, असे कमीत कमी 10-12 रूम तिकडे आहेत, ते भाड्याने घेऊन राहतात आणि अशाच प्रकारे समोसे बनवतात. आमची मागणी एकच आहे की यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि यांचा हा धंदा बंद झाला पाहिजे. ह्याच्याने पूर्ण इथले जे नागरिक आहेत, जास्त करून जे छोटे मुलं आहेत तेच हे खातात, समोसे खातात आणि लहान मुलांना जास्त करून त्यांना त्रास होणार या गोष्टीचा. मोठा व्यक्ती हा समोसा खात नाही, जास्त करून लहान मुलं खातात आणि लहान मुलांना हा त्रास होऊ नये यासाठी आम्ही ही ऍक्शन घेतलेली आहे. धन्यवाद.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.